तर हे कुणीही करू नये. मी फक्त हिची या बाजूची एनर्जी कुठल्या लेवलला आहे ते दाखवते.
Pranic healing, pranic healing सारखा विषय जो आहे ज्याच्यावर मला खूप मघापासून असं ज्या मह कारण
कधी बोलू? पहिल्यांदा तुला असं झालं असेल काय आपण करतोय, तेच ना.
आपल्या मैत्रिणीला काय विचारायचं,
आता निगेटिव्ह एनर्जी किंवा नकारात्मक ऊर्जा ही कशी येते?
एक छोटासा डेमो, म्हणजे टिप्स तर भरपूरच आहेत, पण एक छोटासा डेमो जर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून देता आला. नमस्कार, मी Vaishali Gund, स्त्री म्हणती या विचार मालिकेमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. आजची ही मुलाखत खूप छान होणार आहे आणि वेगळ्या वळणावर आणि वेगळ्या वाटेवर घेऊन जाणारी आहे. आज जिला आपण भेटणार आहोत, बोलणार आहोत, तो थोडासा हटके विषय आहे म्हटलं तरी चालेल. Pranic healing. Pranic healing मध्येच एक शब्द आहे प्राण, चेतना. मग तो प्राण सकारात्मक, नकारात्मक अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं देत आपण त्या मुलाखतीकडे येणार आहोत. नमस्कार नूतन.
नमस्कार वैशाली.
खरं तर तुझ्याशी आज हा व्हिडिओ करत असताना आपण वेगवेगळ्या वाटेवर जाणार आहोत. थोडेसे सखोल, समतल, अडसर अशा पायवाटा येणार आहेत, कारण खूप काही मनात आहे. आणि हिलिंग सारखा विषय जो आहे ज्याच्यावर मला खूप मघापासून असं ज्या मह कारण हा विषय जुनाच आहे, याचा अभ्यासही खूप जुना आहे, पुरातन आहे, पण pranic healing म्हणजे नक्की काय आहे आणि तू याकडे कशी काय वळलीस?
कधी बोलू? अं, कदाचित आपण बराच वेळा याला अंधविश्वास किंवा नवीन पिढी म्हणते हे असं काही असतच असतच नाही, पण माझ्या लहानपणापासून ते आतापर्यंत आपल्या सर्वांच्या घरामध्ये मिठानी नजर काढली जाते, बरोबर?
हम्म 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 हम्म
मग नजर काढली जाते म्हणजे काय?
हम्म
म्हणजे समोरची व्यक्ती समोरच्या व्यक्तीकडची नजर काढते, म्हणजे त्या व्यक्तीवर जी नजर आहे किंवा जो ओरा तिचा निगेटिव्ह बाहेरून निगेटिव्ह आलेला असतो त्याच्याने तिला आतल्या सगळ्या शरीराची बदल होते आणि आपण एका ह्याच्याने म्हणतो की तिला खायलाच वाटत नाहीये किंवा ती झोपतेच किंवा तिला अशक्तपणा आलाय.
हम्म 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 हम्म
तर हे असतं सगळ्यांच्या निगेटिव्ह एनर्जी.
ओके.
आता निगेटिव्ह एनर्जी किंवा नकारात्मक ऊर्जा ही कशी येते?
हम्म
तर तुमच्या घरातच तुम्ही बराच वेळा ह्याला जागा देता, म्हणजे तुम्ही भांडणं करता, वाद होतात, पण वाद हे प्रत्येक घरात होणारच, पण वाद होताना थोडासा विचार विचार केला जावा की माझ्या तोंडातून काय शब्द पडला पाहिजे.
हम्म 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 हम्म
आपण पटकन बोलून जातो, म्हणजे मनातून बाहेरून हिचं कधीच चांगलं नाही व्हायला पाहिजे, पण हे विचार करा की तुमच्या तोंडातून पडलेली जी एनर्जी आहे या पूर्ण युनिव्हर्स मध्ये त्याचं
हम्म हम्म
हे होतं, विघटीकरण होतं.
विघटीकरण होतं. हा.
म्हणजे आता नाही, पुरातन म्हणजे आपण जेव्हा देव मानतो तेव्हा पण ओंकारातून घडलेला आहे हे म्हणतो, बरोबर आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि त्या ओंकार मधून फिरलेली वाणी, त्या वाणीवर आज आपण सगळं भाष्य करतोय, हे तर मान्य करता.
हम्म. अगदी.
म्हणजेच तुमच्या तोंडातून पडलेला शब्द हा युनिव्हर्स घेतो आणि तो तुमच्याकडेच परत देतो.
हम्म.
मग तो तो म्हणत नाही की ही चांगली ही वाईट,
हम्म. अगदी खरं.
बरोबर. मग ती एनर्जी तुमच्याकडे ती अशी अशी जाते.
हम्म.
मग ती समोरच्याकडे चाळीस टक्के जात असेल, साठ टक्के जात असेल तर तुमच्याकडे पण पाच टक्के किंवा दहा टक्के येतेच ना.
बरोबर.
मग मीठ उतरवणं म्हणजे काय, तर त्या मिठामध्ये एवढी ताकद आहे की ती सगळी निगेटिव्ह नकारात्मक नकारात्मक ऊर्जा ते मीठ घेतं किंवा पाणी घेतं.
हम्म. हम्म. हम्म.
पाणी आपल्या ह्याच्यामध्ये शास्त्रामध्ये पण सांगितलंय की पाणी अं जेवायला बसल्यानंतर आजूबाजूला तुम्ही पाण्याची धार सोडता, म्हणजे काय की तुमच्या ताटावर बाहेरून निगेटिव्ह एनर्जी येऊ नये.
हम्म.
आता हे शास्त्र खूप कमी लोकांना माहित असतं, पण ठर आपल्याकडे पुरा पहिल्यापासून आले तर आपण ते केलं पाहिजे.
हो हो.
पण त्याच्या मागचा हा हेतू की ते पाणी टाकणं याचा अर्थ की तुमच्या आजूबाजूला असलेली निगेटिव्ह किंवा नकारात्मक ऊर्जा त्या खाण्यावर येऊ नये.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मीठ तेच करतं. तुमच्याकडे स्वतःकडे ही ताकद आहे की माझ्या जवळ, माझ्या आजूबाजूला माझ्या वाणीतून कधीही निगेटिव्ह नकारात्मक शब्द आणि एनर्जी येऊ नये याच्यासाठी स्वतः आपण प्रयत्न केले पाहिजेत.
याच्यामध्ये नेमकं काय प्रकारचं सोल्युशन आहे? म्हणजे आता काही महिला आपल्याकडे येतात, तुझ्याकडे येत असतील की मॅडम असं झालं तसं झालं, प्रत्येक वेळेला ते नकारार्थीच बोलतील असं नाही, पण चांगलं बोलता बोलता ते मधूनच नकारात्मक ह्याच्यामध्ये जातात. तर यांच्यासाठी काही आपण म्हणजे अशा महिलांच्या काही केसेस किंवा असं काही तू स्वतः काही केलंयस का काही त्याच्यावर, म्हणजे की बाबा हा.
हो हो मी फक्त एकच सांगते, बायका चाळीशी नंतर एकतर संसाराचा जो रहाट गाडगा असतं, जे सगळं असतं, जे काही गोष्टी पैसे इकॉनॉमिकली किंवा घरातले तंटा आहे ते सगळं करून करून मुलं मोठी झालेली असतात, कुठंतरी विसावा तिचा सुरुवात होतो चाळीशी नंतर.
हम्म. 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 हम्म.
त्यावेळेसच खरं त्या स्त्रीला कळलं पाहिजे की हा आत्ता माझी वेळ आहे, इथेच माझी वेळ सुरू होतीये.
हम्म.
आणि ते कळत नसल्यामुळे काही महिला आपला वेळ कुठल्याही पद्धतीने वाया म्हणा किंवा युटिलाइज करतात.
हम्म.
पण जर जर तुमच्या स्वतःच्या ज्या काही भावना किंवा ज्या काही इच्छा, आकांक्षा, त्याच्यासाठी खूप पैसा लागतो असं नाही.
हम्म.
वाचन करायला पैसा लागतो का?
नाही.
नाही. घडीभर थोडस घरातून बाहेर जाऊया, चार मैत्रिणींना भेटून एका कोपऱ्यावर बसून चहा पिऊन येऊया, बस झालं ना, बस झालं ना.
हम्म. हम्म. हम्म.
हे करण्यासाठी आज समाजाचं काय प्रेशर असलं पाहिजे?
हम्म.
नाहीच ना.
हम्म.
का नाही करू शकत? पण नाही, बायकांना आपलं ते, आणि मी तर बघितलंय की काय काय बायकांना तर त्यात पण मजा येते, घरात बसून ते सगळ्या गोष्टी करायला पण मजा येते. पण हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
थांबलं पाहिजे.
ज्या ज्या ठिकाणी तुम्ही स्वतःच्या आतली नकारात्मक ऊर्जा काढून फेकता त्यावेळेस आपोआप तुमच्याकडे सकारात्मक ऊर्जा यायला रस्ता मिळतो.
अगदी खरं. जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब फल कर्मों का, <clears throat> जैसी करणी वैसी भरणी. हे गीत आपण नेहमी ऐकत असतो. पूर्वीचे लोक पण म्हणायचे की कर्म चांगले करत राहा. हे संस्कार, हे विचार आपल्याला घरात प्रत्येकाला मिळतच असतात. फक्त कोण कशा पद्धतीनं ते देत असतं हे खूप महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट अशी की आपल्या जवळ काय आहे ते आपण समोरच्याला देत असतो. आपल्याकडे आनंद आहे म्हणजे आपल्यासारख्यांना जर कोणी भेटलं तर लोक म्हणतात की तुमच्याजवळ उभारून पण छान वाटलं बरं का. तर याचं हेच आहे की आपण खुश असतो. आणि शेवटी मेरा नाम जोकर एक चित्रपटातनं राज कपूरनी दाखवलंय की जो हसतो, जो असा खूप बडबड करतो किंवा जो खूप असं समाजामध्ये समाजाभिमुख असतो, तर अशा लोकांना खूप भोगलेलं असतं.
त्यांनी खूप भोगलेलं असतं.
आणि ते मला असं तेच आता त्याच्यावरच यायचंय की कोरोनासारख्या एक महामारीचं संकट आलं आणि त्याच्यामध्ये तुझे पती गेले आणि त्यामुळे तू मग ह्याच्याकडे वळलीस का प्राणिक हिलिंगकडे?
अं, कदाचित माझ्याकडे ते होतच.
हम्म.
खूप खूप यातना प्रत्येक स्त्रीला म्हणा किंवा प्रत्येक पुरुषाला, पुरुषाची व्यथा आपण नाही सांगू शकत, ती वेगळी असते, कारण त्याला खूप गोष्टींना सामोरं, पण तो जसं आपल्या सोकॉल समाजाचा त्याच्यावर एक आहे की तू दाखवायचं नाहीस, तर त्याचा तो वेगळा विषय आहे.
हम्म. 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 हम्म.
पण मला हे कदाचित उपजतच होतं की युनिव्हर्समध्ये काहीतरी शक्ती आहे, किंवा आता हा पण वाद विवादाचा भाग आहे की आधी भगवान की आधी हे विश्व, तर मी त्याला हात नाही घालत कारण
हम्म. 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 तो आपल्या चर्चेचा विषयच नाही.
विषय करायचा नाहीये मला, तर असे नका.
<laughs> हा. हा.
तर ह्या विश्वामध्येच सगळं आहे हे मला कुठंतरी आधीपासून एक अपसूक होत होतं, कारण आपण सामायिकला काय म्हणतात, ध्यान ध्यान करायला बसतो किंवा तेव्हा आपले हात आपण असे करतो.
हम्म. हम्म. हम्म.
ह्याचा अर्थ काय, तर ह्या विश्वातली जी सगळी एनर्जी आहे ती तुम्ही तुमच्या हातातून आतमध्ये घेताय, बरोबर. तर जेव्हा माझे पती बेडवर म्हणजे हॉस्पिटलमध्ये बेडवर यातना होत असताना मी बघायचे, मग त्यावेळेस त्या यातना आहेत ना, त्या यातनाला मी रडले नाही कधी. आपसुक मी अशी बसायचे आणि इंटेन्शन असायचं माझं की नमोकार मंत्र, जे आमचे मंत्र आहेत किंवा भक्तांब स्तोत्र, ते मी म्हणायचे आणि इंटेन्शन ठेवायचे की माझी सगळी जी चांगली एनर्जी आहे ती त्या बेडवरच्या व्यक्तीला जाऊ दे. आणि अर्धा अर्धा पाऊण तास मी तशी बसायचे. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी डोळे उघडायचे किंवा थोडंसं भानावर यायचे तेव्हा त्यांच्या यातना बऱ्यापैकी कमी झालेल्या असायच्या. तेव्हा मला ज्ञान नव्हतं किंवा तेव्हा मला माहीतही नव्हतं की pranic healing म्हणून काही असतं. कदाचित आपल्याकडे खूप कमी लोकांना, वीस टक्के ते तीस टक्के लोकांनाच माहित असावं की pranic healing काय आहे.
जेव्हा आपली मैत्रीण एखाद्या गोष्टीवर कुठेतरी त्याचं शिक्षण घेते आणि तिला असं जाणवतं की यावर बोललं पाहिजे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून तोच बोलायचा आमचा प्रयत्न होता. खरं तर सकारात्मक नकारात्मक ह्या दोन ऊर्जा असतात आणि मला असं वाटतं की आपण ज्या वातावरणामध्ये राहतो त्याचा इम्पॅक्ट आपल्यावर होत असतो. याचाच अर्थ खरं तर काही टिप्स म्हणून मला असं वाटतं याच्यामध्ये की आपण नकारात्मक लोकांच्या जवळ न बसणं, शिवाय त्या नकारात्मक गोष्टीला सकारात्मक गोष्टीमध्ये परिवर्तन करणं किंवा त्यांचे जे वाईब्स आहेत त्यांना आपण सांगणं की हे अशा पद्धतीनं करा, निसर्ग खूप चांगलं देत असतो पण आपण ते घेत नाही, आपण कमनशिबी असतो की आपण ते
फुकट आपल्याला काही नकोय.
हा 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 असं आम्हाला शास्त्रीय दृष्टिकोनातून जरी नाही बोलता आलं तरी तुम्ही आमच्या भावना समजून घेत असाल की आम्हाला तुम्हाला नक्की काय सांगायचंय, कारण ह्या हृदयाचं त्या हृदयाशी आणि तिथून ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आमचा एक हेतू होता. वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर प्रत्येक जण काहीतरी शिकत असतो. pranic healing असेल, रेकी असेल, सुदर्शन प्रक्रिया असेल, योग, ध्यान, धारणा, मेडिटेशन, वेगवेगळ्या प्रकारातून आपण आपल्या स्वतःला आत्मिक सुख, समाधान, शांती आणि स्वतःची ग्रोथ करण्यासाठी हे सगळे प्लॅटफॉर्म आपण वापरत असतो. कारण ही काळाची गरज आहे आणि जर आपण जगायचं असेल तर एक चांगल्या पद्धतीनं जगणं खूप गरजेचं आहे.
खूप गरजेचं.
मनावरचा अंधार, मळकट धुळकट सगळं काढून हे क्लास करायची जर इच्छा असेल तर नक्की कळवा. प्राणिक हिलिंगसाठी एक छोटासा डेमो, म्हणजे टिप्स तर भरपूरच आहेत, पण एक छोटासा डेमो जर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून देता आला तर तो एक छोटासा डेमो आपण द्यावा असं मला वाटतं.
मी डेमो देईन, पण हे कुणीही घरी करू नये.
ओके.
प्रत्येक गोष्टीला गुरु टेक्निक असते, ती टेक्निक आणि तो गुरु तुम्ही स्वतः नाहीये किंवा युट्यूब इकडे तिकडे बघून हे होऊ शकत नाही.
हम्म. हम्म, हम्म.
याला एक टेक्निक आहे, तुमची ती एनर्जी, तुम तुमचं इंटेन्शन, कनेक्शन ते असणं खूप गरजेचं आहे.
हम्म.
फक्त हिची या बाजूची एनर्जी कुठल्या लेवलला आहे ते दाखवते.
जे अंतर होतं ह्या माझ्या हाताच्या आणि या खांद्याच्या मधलं जे अंतर होतं, तर this is the energy.
हम्म. हम्म.
फक्त मी एवढ्याच भागातली एनर्जी बघितली, तर तुझी एनर्जी निगेटिव्ह पॉझिटिव्ह हे आता न बघता फक्त एनर्जी.
हम्म.
कदाचित तुम्हाला कधी कधी असं जाणवत असेल की तुम्ही डोळे बंद करता, एक पॉइंट करून किंवा असं जस्ट डोळे बंद करता आणि समोरच्या व्यक्तीला बघता, तर एक पांढरा लेअर तुम्हाला दिसतो.
हम्म. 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 हम्म.
This is the energy, this is the aura.
oh.
तर ही एनर्जी तुझ्या इथपर्यंत आहे, म्हणजे एवढी आहे एनर्जी, ह्याच्या बाहेर एनर्जी नाहीये तुझी.
हम्म. हम्म. हम्म.
हे असं आहे. असं अशा बऱ्याच टेक्निक आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
याला माझी आई मराठीमध्ये वलय असं म्हणायची आणि लहानपणी आम्हाला देवाचं नामस्मरण केल्यानंतर, जपमाळ केल्यानंतर ते वलय निर्माण होतं असं सांगितलं जायचं.
करेक्ट, बरोबर, तेच हे मी तेच म्हणते, आपल्याकडे सगळं आहे, फक्त हे एक टेक्निक आहे की तुम्हाला जागरूक करते.
तर कदाचित तेच मला क्लिक झालं तू सांगताना. आणि हम्म.
तुमच्याकडंच आहे, तुमच्याच जवळ आहे, पण ही प्राणिक हिलिंगचं जे कोर्स आहे ते तुम्हाला प्रॉपर गायडन्स करतं.
तुला खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर विषय आमचा pranic healing होता.
<laughs>
चेतना ऊर्जा स्वतःची जागृत करा. स्वतःसाठी वेळ नक्कीच काढला पाहिजे आणि स्वतःसाठी छान जगलं पाहिजे. शरीराच्या आकारमानावर काही नसतं, तर मनाचा विचारांचा आकारमान वाढवलं पाहिजे. प्राण प्राणवायू चेतना जागृत केली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने ती यूज केली पाहिजे. जर युटिलाइज नाही झालं तर ते काही गोष्टी चोक होत राहतात, तर ते चोक होणं थांबवण्यासाठी pranic healing गरजेचं आहे. यावर आणखीन काही जर तुम्हाला इच्छा असतील, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहित जा मैत्रिणींनो. आणि मला वाटतं फक्त ते इमोजी टाकून नाही, तर तुम्ही स्पेशली बोला, स्पीक आउट असं म्हणतात.
नाही नाही नाही, बोला बोला बोला
तर हेच आमचा एक प्रयत्न आहे आणि बाकीच्या विषयावर आपण बोलत राहू, एपिसोड करत राहू.
बोला. हो, फक्त <laughs> हा.
तशी तू दिसतंय सगळ्या ह्याच्यात, तरी तुला काही सांगायचं असेल तर, काही हायलाइट करायचं असेल तर.
अ, आपल्याकडे त्याला शब्द आहे उपदेश.
हम्म हम्म
खरं तर तो उपदेश नाही, पण एक बोली चालीमध्ये त्याला उपदेश आहे. तर महिलांनो, हा,
तू केलं आणि मग सांगितलंस, त्यामुळे तू अधिकृत सांगू शकतेस.
तर मी सर्व महिलांना एकच सांगते, आपल्याला दिवसातले चोवीस तास आहेत, त्या चोवीस तासामधले दोन तास कुठलेही काढा. हे मी स्वतः केलेलं आहे. रात्रीचे दोन असू दे किंवा दिवसातले दोन वाजलेले असू दे, कुठल्याही वेळेला दोन तास तुम्ही स्वतःसाठी काढा. बघा, तुम्ही आयुष्यात कधीच मागे फिरून बघणार नाही.
अगदी खरं. गुमराह तो वो है जो घर से निकले ही नहीं. त्यामुळे उंबरा आणि दहलीज पार करून आम्ही हे काम करत आहोत. नक्कीच तुमच्या उत्तराच्या अपेक्षेत आणि तुमच्या कमेंटच्या अपेक्षेत. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करायला एक फक्त बटनाची गरज असते.
बटनाची गरज आहे.
तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा आणि तुमच्या मनातले विषयही आम्हाला सांगत राहा. तुमच्या प्रत्येक मेसेजचा आम्ही आवर्जून वाचत असतो आणि रिप्लाय देण्याचाही प्रयत्न करत असतो. सो तुझ्या ह्या सगळ्या प्रवासामध्ये तुला पकडलंय. एक वर्षापासून आपला प्लॅन चाललं होतं, पण तुझ्या वेब सिरीज वगैरे भरपूर चालू होत्या. तुझी प्रगती अशीच होत राहावी, कारण कसं असतं, समोरच्याला पुढे जात पाहत जाताना पाहत हे सुद्धा एक सकस आणि पॉझिटिव्ह मनाचं लक्षण असतं. त्यामुळे अशीच तुझी प्रगती व्हावी. शंभरातही आपण अशा भेटत राहू, एपिसोड करत राहू आणि तुझ्या सगळ्या मैत्रिणींचा रिप्लाय तर कमेंट बॉक्समध्ये येणारच आहे. तुला खूप साऱ्या शुभेच्छा आणि लव्ह you.
Love you.
<laughs>
पण मला असं वाटतंय की हिचं जे कार्य आहे त्या कार्याला तोड नाहीये. हिची एकदा मला इथं बसून मुलाखत घ्यायचा कधीतरी चान्स मिळावा अशी सदिच्छा व्यक्त करते.
नक्की नक्की, तथास्तु तथास्तु तथास्तु.
<laughs> तथास्तु.